Shri swami samarth. आजच्या महाराजांच्या लीलेचे नाव आहे महाराणीस पुत्रप्राप्ती. एक वेळ श्री स्वामी समर्थांची स्वारी महारवाड्यात बसली असता एक वाण्याची बाई दर्शनास आली. तिने महाराजांची संततीविषयी प्रार्थना केली. तेव्हा तेथे एक मोठे हाड पडले होते. ते घेऊन हा घे मुलगा असे म्हणून हाड बाईच्या पदरात टाकू लागले. बाई लिंगायत वाणी असल्याने आपणास विटाळ होईल म्हणून बाई बाजूस झाली. तितक्यात एक महाराणी जवळच बसली होती. तीसही संतती नव्हती. तिने झटकन पुढे येऊन पदर पसरून महाराज मला मुलगा द्या म्हणून प्रार्थना केली. महाराजांनी तेच हाड तिचे पदरात घातले. पुढे श्री स्वामींचे कृपेने एक वर्षाचे आतच तिला मुलगा झाला. अशी महाराजांची उदार लीला होती. अशा प्रकारे महाराजांनी त्या महाराणीस मुलगा दिला. श्री स्वामी समर्थ. ह्या महाराजांच्या लीलेहून आपल्याला असे लक्षात येते की महाराजांच्यावर आपला पूर्ण विश्वास हवा. त्यांची भक्ती आपण पूर्ण विश्वासाने, प्रेमाने, अगदी अंतःकरणाद्वारे सद्भावनेने करायला हवी. त्यामुळे ती आपली प्रार्थना लवकरच ऐकतील व आपल्यावर कृपा करतील. धन्यवाद. ही महाराजांची आजची लीला तुम्हाला नक्कीच आवडली असेल. कृपया लाईक आणि शेअर करा आणि अशाच महाराजांच्या लीला, माहिती आणि अनुभव ऐकण्यासाठी कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.